हरियाणा कामयाना कामदेवाना कामिनेना कांत्याना सुरकन्याना अनिलक्ष्मीना विष्णवेना विराणानंदना ज्ञान ब्रह्मणेन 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 ब्रह्मविदाना ब्रह्मवीरेण ब्राह्मणेन ब्रह्मणेन ब्रह्म ब्रह्मणायन ब्राह्मणकायन महाक्रमान महाकर्मण महातेजमार्गाण महाकांतन महायज्ञ महायज्ञ महावचन सोयन सोत्राण सोत्रण स्तोत्रेण स्तोत्रेण रणप्रियाण प्रणयान पर्यावरण पुण्यान पुण्यकृतेन अनुमायन मनोजान वसुदेवायन वासुप्रदायन वासुप्रदा वसुदेवायन वसुवेन वसुमंसेन अवशन सत्यतेन सत्यतेन सत्यान सत्यतेन सत्यवर्णन सूर्यना यजुर्णन संगमन भूतवास भूतवास वासुदेवान सुमन दर्पण दर्पदायन रत्न रवींद्र प्रजिन विश्वमूर्तेन महामूर्तेन व्यक्तमूर्तेन अमूर्तेन अनेकमूर्तेन अव्यक्तन सिद्धमूर्ति सदनान एकान एकान सवायना काय नम कस्मै नम यस्मै नम तस्मै नम अजित लोकबांधवाना लोकनाथाना महापवायना. बघ बघा ठेवले काकांनी केळी केळीमध्ये आता आ आ आ तसं नाही.
दुसरे वय नाही बोला माचीस घेऊ केळ हे अगरबत्ती लावा.
ही लावू, अगरबत्ती लावू.
हां, लावा तिथे ठेवा आणि माचीसने पेटवा बत्ती.
हो हो अगरबत्ती लावा. काका नैवेद्य असणार आता तो द्या काका.
हो, आहे आहे.
ते पेढ्याचे बॉक्स उघडून ठेवा तुम्ही.
ठीक आहे. जागा येईल पाहिजे ताटाला.
नाही, तो नैवेद्य दाखवायचा काका, म्हणून उघडून ठेवायचा. किंवा द्रोण असेल ना, द्रोण द्या काका. थांबा, द्रोण असेल तर द्रोण द्या.
द्रोण पाहिजे.
हा.
द्रोण आणलेत का? द्रोण आहे ते इथे.
द्रोण तिकडे असते वाटतं.
नाही नाही.
हॅलो, हा.
मी आलो की नारळ घ्यायचं तिथे.
हा, बोला.
नारळ घेऊन येतो. आतमध्ये ठेव की इथे ठेवू की तिकडे आतमध्ये?
दादा, एक थोड्या वेळाने फोन करत आहे. तेच मी करतो, त्यांच्याच कृपेने मला धनधान्य आदिपासून लाभ झालेला आहे. हे ऐकताच मोळी विकाना आनंदी अंतःकरणाने प्रसाद भक्षण करून पाणी पिऊन ते व्रत त्या ब्राह्मणाकडून समजून घेतल्यानंतर दहा मोळी विका त्या ब्राह्मणाच्या घराच्या बाहेर पडून लाकडाची मोळी मस्तकावर ठेवून सत्यनारायणाचे स्मरण करून पुढे निघाला. या लाकडाच्या मोळीपासून जे द्रव्य मिळेल त्या द्रव्याने सत्यनारायणाचे पूजन असं त्याने मनाशी निश्चय केला. म्हणून धनिक लोक ज्या ठिकाणी गावात राहतात, ज्या ठिकाणी तो गेला त्या सत्यनारायण महाराज की जय. महालक्ष्मी की जय. सुख करता.
जय देव जय देव जय शिवशंकरा हो स्वामी शंकरा. आरती ओवाळू भावती ओवाळू तुझ गौरा. जय देव जय देव.
प्रसन्न वदने प्रसन्न होसी तुझ द्वेषापासून सोडवितोळी भवपाशा अंबे तुझ वाचून कोण पुरविल आशा हर तल्लीन झाला पद पंकज वेशा. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी दुर्गा ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी दुर्गे
काय जाणे अन्याय माझे कोट्यानुकोटी, मोरेश्वरा बा तू घाल पोटी.
जाणे अन्याय
ज्या ज्या ठिकाणी त्या त्या ठिकाणी निजरूप
ठिकाणी मन जाय माझे, त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे.
मी
मी ठेवितो मस्तक ठिकाणी
मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी, तेथे
आणि तेथे तुझे
तिथे तुझे सद्गुरु
तुझे सद्गुरु पाय दोन्ही.
सद्गुरु पाय
अलंकापुरी पुण्य
पुरी पुण्यभूमी पवित्र, तिथे नांदतो ज्ञान राजा सुपात्र.
तेथे
तया आठविता महापुण्यराशी, नमस्कार माझा विष्णू गुरुदेव
विष्णू
महेश्वरा.
गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे तस्मै श्री गुरुवे तस्मै श्री गुरुवे.
तस्मै श्री गुरुवे नमः. गुरुवे नमः.
ओम यज्ञ.
महाराजा.
आज तसंच साईराम सोसायटी या चाळीतल्या रहिवाशांची, सभासदांची, बाळगोपाळांची मिळून कुलस्वामिनी, कुलदेवता, ग्रामदेवता, सर्वांच्या गावची मूळ मर्याद म्हणजे गावचा महापुरुष.
सोसायटी.
होय महाराजा.
आज सर्वांच्या घरचा आकार आकार व सर्वांच्या घरचा मूळ खंडाच्या निर्विषास.
कॅमेरा.
हा.
छत्रपती शिवाजी महाराजांनी राज्य घडवले, शरदरावांचं नाव घ्यायला सर्वांनी अडवले.
हम्म. अरे वा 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 वा.
सांगा
हो, घेवा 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 घेवा. भाजी भाजी मेथीची पण भाजी.
भाजी बिजी नको.
शंकराच्या पिंडीवर बेल घालते वाकून आणि किशोररावांचे नाव घेते सगळ्यांचा मान राखून.
का नशीब
मान राखून झाला की नाही?
वा वा वा.
मग आणखी काय पाहिजे?
या
महालक्ष्मीला हळदी कुंकाच्या राशी विनयरावांचे नाव घेते सत्यनारायण पूजेच्या दिवशी.
ओ.
ते उघडा.
अर्जंट आहे, अर्जंट आहे.
हे
जागा कमी पडते ना बसायला.
अस्त्रांचं वार आहे काय?
हा
अस्त्रांचं वार आहे काय? नाही, मगाशी वारं उभं राहिलेलं. हे करत होतो ना, वारं उभं राहिलं.
हा असेल. सत्यनारायण महाराज की जय.
आयुष्यमान सुखी वर्षभरामध्ये हल हलू दे पाळणा, बरोबर ना? हा,
देऊ का? नाही ना?
काकांचे पण आशीर्वाद घ्यावा.
वर्षभरामध्ये हलणार, पण प्लॅनिंग नाही केलं पाहिजे. प्लॅनिंग करून कळलं का?
काका, रेकॉर्डिंग चालू आहे. <laughs>
हो.
काकाची मला आशीर्वाद घ्यावा. हे जरा दक्षिणा द्यावा जरा काका.
अरे मान.
पन्नास रुपये.
हे घ्या ताई.
दोनशे रुपये.
हो ताई थांबा, हे घ्या प्रसाद घ्या.
अशा तऱ्हेने आपले माझी मुलगी आणि माझी जावई सत्यनारायणाच्या पूजेला पाया पडायला आलेत आणि काकाचे आशीर्वाद घेत आहेत.
मग सहा सात महिन्यात किती डोक्यात बसले?
<laughs>
नाही ना. आता नाही.
पाया पडा. चला चला पुढे.
चला पाणी भरा.
तिथे प्रसाद घे जा.
गरम असतो बाबा.
मी थांबणार आहे.
दादा पाणी घे, पाणी घे.
मी येतो, ढोलकी ठेवतो सरळ, नंतर येतो. त्याला त्यांना पूजा. हां तेच त्यांना नाही जमत, ते बांधूचे त्यांना नाही जमत.
मोबाईल जास्त बघणार नाही ना? मोबाईल जास्त बघणार नाही ना? जेवताना नखरे करणार नाही ना? जेवताना नखरे करणार नाही ना?
जावा सकपाळ, तुम्ही जावा पुढे.
काय हो, नखरे करते ना जेवताना?
भाऊ पुढे जावा पुढे. बाय तू जा तिकडे बाय, आजोबा तू तुझ्याबरोबर बसा.
भाजी खात नाहीस ना? काय ग, व्हेजिटेबल खात नाहीस ना? नाही नाही, व्हेजिटेबल खात नाही ना, भाज्या खात नाही ना सगळ्या, म्हणून चष्मा लागला तो.
अशा तऱ्हेने श्री सत्यनारायणाची पूजा सकपाळ परिवार पूजेच्या पाया पडते वेळी, आशीर्वाद घेते वेळी
तुमचं नाव वहिनी नमिता विनायक वारेकर यांनी यांच्या वतीने आज आपल्या साईराम सोसायटीमधल्या रहिवाशांना प्रत्येक वर्षी याही वर्षी सत्यनारायण पूजन आयोजित केलेलं होतं.
सत्यनारायणाची पूजा आलेल्या आहेत. हा दर दरवर्षी येतात.
ते पूजा या ठिकाणी संपन्न करून या ठिकाणी जे काय भरलेल्या मानापोटी आपली सेवा चाकरी केली असेल ती तुम्ही आद्यानंदन मान्य करून होणार सेवा चाकरीमधून आज वरेकर कुटुंबियांकडून जे काही चुकलं जे काय घडलं असेल ते आपण माफ करून चुकली.
अशा तऱ्हेने आमच्या साईराम सोसायटीमध्ये आज पूजा होती, सत्यनारायणाची पूजा. तर आम्ही दर्शन घ्यायसाठी दर्शन घ्यायसाठी आलो आणि पूजा दर्शन घेतलंय. आणि आता भजन आहे.
भजन आहे.
भजन आहे तुमचं.
हा, पावणादेवी प्रासादिक भजन मंडळ उमरठ.
तुमच्या भजनाचं नाव काय? हा आता भजन, हा उंबरट. आता भजन चालू होणार आहे, तो पण व्हिडिओ तुम्हाला दाखवेल.
कणकवलीच्या इकडे.
जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा. धन्यवाद. साईराम सोसायटी, भांडूप, मुंबई, शिवाजीनगर. धन्यवाद.
देवता देवता रंग देवता आज भजनात रंग भरा, आज भजनात रंग भरा.
आज भजनात रंग भरावा. आशीर्वाद मज ऐसा द्यावा. आशीर्वाद मज ऐसा द्यावा. आशीर्वाद मज ऐसा द्यावा. आशीर्वाद मज ऐसा द्यावा. सदा घडावी ही जनसेवा. सदा घडावी ही जनसेवा. सदा घडावी ही जनसेवा. सदा घडावी ही जनसेवा.